Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे नैतिक शिक्षण योजनेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस समारंभ संपन्न. विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार घडावे, संस्कार हे एक पिढीतून दुसऱ्या पिढीत संक्रमित व्हावे, यासाठी संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सतत प्रयत्नशील असतात. म्हणूनच वर्षभर संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी तसेच पालकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गुरुपौर्णिमा, श्रीरामनवमी, सीतानवमी, दुर्गाशक्ती जागरण, दीपावली स्नेहसंमेलन, महिलांसाठी तिलगुल समारंभ, शिक्षकांसाठी कार्यशाळा आणि बालसंस्कार वर्ग घेण्यात येतात. असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रासह देशातील केरळ, राजस्थान व गोवा या राज्यात संस्कृती संवर्धनद्वारे आयोजित केले जातात. याच अनुषंगाने बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेस कर्जत तालुक्यातील 13 शाळांमधील सुमारे 1052 विद्यार्थी बसले होते. प्रथम क्रमांक आलेल्या 31 विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले, तर सुमारे 800 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे नैतिक शिक्षण योजना बक्षीस समारंभांचा कार्यक्रम शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री बाल दिगंबर गणपती व मारुती मंदिर देवस्थान कडाव येथे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या उपस्थितीत आनंदमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. एकात्मता मंत्र, स्वागतगीत, ईशस्तवन शिशु मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी म्हटले. तदनंतर सांस्कृतिक कार्यक्रम इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व शालेय समितीचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत कुडे सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रायगड भूषण हबप तथा अभिनव ज्ञान मंदिर संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्रीराम पुरोहित सर, संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानचे प्रांत संयोजक प्रकाश लाड, श्री बाल दिगंबर गणपती व मारुती मंदिर देवस्थानचे विश्वस्त माननीय विनायक उपाध्याय सर, कडाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच हबप फुलाजी पवार, शिशु मंदिर कडाव शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गुरव मॅडम, शिशु मंदिर शालेय समिती सदस्या सौ डोंगरे मॅडम, वांगणी शिशु मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शेलार मॅडम, राजीप शाळा चांदईच्या मुख्याध्यापिका दीपाली शिंदे मॅडम, श्रीमती दया हजारे मॅडम, विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते, कडाव गावातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, शिक्षक, पालक संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. आभार प्रदर्शन सौ करुणा तांडेल मॅडम यांनी मांडले, तर शांतिमंत्र सौ अलका कोशे मॅडम यांनी घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. उपहार व्यवस्था अबप फुलाजी पवार यांनी केली. शिशु मंदिर कडाव शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रुपाली थोरवे मॅडम यांनी तर प्रास्ताविक सौ पुष्पा मोहिते मॅडम यांनी केले.